नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. नेपाळचे दिग्गज अभिनेते सुनील थापा यांचं सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी काठमांडूमध्ये अचानक निधन झालं. ते अडुसष्ट वर्षाचे होते. ते शेवटचे द फॅमिली मॅन या सिरीजमध्ये झळकले होते. थापा हे नेपाळी सिनेमासृष्टीतील दिग्गज कलाकार होते आणि त्यांनी तब्बल तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या होत्या. नुकतेच ते राज आणि डीके यांच्या द फॅमिली मॅन तीन या सिरीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. त्यांच्या निधनाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नाही. काही रिपोर्ट्समध्ये सुनील थापा यांच्या निधनाचं कारण हृदयविकाराचा झटका असल्याचं म्हटलं जात आहे. सुनील थापा यांनी तीनशेहून अधिक नेपाळी चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत. नेपाळी चित्रपटांमध्ये ते त्यांच्या नकारात्मक भूमिकांसाठी ओळखले जायचे. आपल्या दमदार अभिनय कौशल्यासाठी त्यांनी अनेक पुरस्कार देखील जिंकले होते. त्यांनी दोन वेळा मोशन पिक्चर्स अवॉर्ड नेपाळसुद्धा पटकावला आहे. त्यांच्या निधनानंतर कलाविश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.